गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्हा हा जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या कृत्यामुळे सतत चर्चेत आहे. अशातच अंबाजोगाई तालुक्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून बेदम मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. यात पाईपच्या मारानं अंग काळं निळं पडल्याचंही पुढे आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा चर्चेत आला असून सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार घटनेतील पीडित महिलेनं ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं घरापुढील लाऊडस्पीकर, पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. यानंतर या वकील महिलेला अमानुष मारहाण करण्यात आली. मारहाणीनंतर ही महिला बेशुद्ध देखील पडली होती. त्यानंतर तिला उपचारानंतर घरी पाठवल्याचे या पोस्टमध्ये म्हटलंय. या मारहाणीनंतरचे फोटो देखील आता समोर आलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत ही माहिती दिल्यानंतर अंबाजोगाई तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सरपंच आणि इतर 10 पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचांचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे? असा संतप्त सवाल जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत विचारलाय. त्यामुळे या प्रकरणी नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.